शेवगाव पोलीस स्टेशनची धडाकेबाज कारवाई. भगवानबाबा विद्यालय बालमटाकळी परीक्षा केंद्रावर धुडगूस घालणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक. शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथील भगवानबाबा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय या ठिकाणी दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहाच्या सुमारास भूगोल या विषयाचा इयत्ता दहावीचा पेपर होता. सदर शाळेवर दहावीचा भूगोल या विषयाचा पेपर चालू होता. शाळेच्या गेटला कुलूप लावलेले असताना देखील कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश करून पंधरा ते अठरा इसम यांनी परीक्षा केंद्रात शिक्षकांना व शिक्षिकेंना त्रास होऊन धाक निर्माण होईल असे वर्तन व कृती करून हातातील लाकडी काट्याचा धाक दाखवून धक्काबुक्की करून धमकी दिली व शासकीय कामात अडथळा निर्माण केला म्हणून परीक्षा केंद्र संचालक यांच्या तक्रारीवरून शेवगाव पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे बासष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे त्रेपन्न, चारशे बावन्न, तीनशे बत्तीस, एकशे त्रेचाळीस, एकशे सेहेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, पाचशे चार, पाचशे सहा प्रमाणे दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. शेवगाव पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे यांनी तात्काळ सदर गुन्ह्यातील आरोपींना अटक करण्यासाठी पथक तयार करून सदर गुन्ह्यातील आरोपी नामे ज्ञानेश्वर जनार्दन रकटे राहणार मुंगी, दीपक अंकुश सपकाळ राहणार बालम टाकळी, अभिषेक भगवान गरड राहणार बालम टाकळी, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर यांना गुन्हे दाखल होताच त्यांचा शोध घेऊन दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी अटक केली. उर्वरित आरोपीची शेवगाव पोलीस शोध मोहीम राबवून त्यांना अटक करून पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओलासो अहमदनगर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे अहमदनगर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील पाटील सो उपविभाग शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री दिगंबर भदाने, सहाय्यक पोलीस निरीक्षक Mahesh Mali, police head constable Parshuram Nakade, police head constable Sudhakar Darade, police Namdar Umesh Gaikwad, police constable Shyam Gunjal, police constable Bapasaheb Dhakode, police constable Santosh Wagh, police constable Krishna More यांनी केली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश माळी हे करीत आहेत.
शेवगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, बोधेगावला शिवाजी महाराज हायस्कूल आहे, त्याचे उपकेंद्र बालम टाकळी येथे असून अ, दहावीचे पेपर चालू होते. शेवटचा पेपर अ, भूगोलाचा होता आणि बालम टाकळी येथील जे उपकेंद्र होतं त्याच्यामार्फत आमच्याकडे कुठल्याही बंदोबस्ताची मागणी करण्यात आलेली नव्हती. ज्या ज्या ठिकाणी दहावीचे पेपर होते, अ, शेवगाव तालुक्यातील जे जे केंद्र होते तिथे संपूर्णपणे बंदोबस्त देण्यात आलेला होता. तेथील सर्व परीक्षा ह्या सुरळीत पार पडल्यात आणि शांततेत पेपर संपलेला होता. दरम्यान काही हुल्लडबाज तरुणांनी बंदोबस्त नसल्याचा गैरफायदा घेत त्या परीक्षा केंद्रावर काही दंगामस्ती केल्यामुळे तेथील परीक्षा केंद्र प्रमुख यांनी आमच्याकडे तक्रार नोंदवलेली आहे आणि जे काही तरुण आणि टवाळखोर मुलांनी तिथे व्यत्यय आणण्याचा प्रयत्न केला होता त्यांच्यावर आम्ही एक गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. आम्ही तीन आरोपी अटकेत घेत ठेवलेले आहेत आणि त्यांचा आज रोजी आम्ही माननीय न्यायालयात हजर करून त्यांचा रिमांड घेऊन इतर आरोपी आहेत त्यांचा शोध घेऊन कडक कारवाई करण्यावर करणार आहोत, जेणेकरून भविष्यात शेवगाव तालुका तसेच महाराष्ट्रात देखील परीक्षा सुरळीत पार पडतील आणि शासनमार्फत जे परीक्षा घेतल्या जातात त्या सुरळीत पार पडतील याची आम्ही काळजी घेणार आहोत. आणि त्याचा परिणाम म्हणून जे काही टवाळखोर मुलं आहेत त्यांच्यावर काही निर्बंध येतील आणि भविष्यात ते पुन्हा अशा चुका करणार नाहीत या दृष्टीने आम्ही कठोर कारवाई करणार आहोत.
महाराष्ट्रामध्ये प्रथमच शेवगाव तालुक्यात अशी बिहारसारखी परिस्थिती निर्माण झाली. शालेय केंद्रावर घुसून शिक्षकाला दमबाजी होते व विद्यार्थ्यांना त्रास होतो. अशा म्हणजे किती जण होते, त्याच्यावर कारवाई किती जणांना केली तुम्ही?
साधारण दहा ते बारा तरुणांचे आम्हाला नावं निष्पन्न झालेले आहेत. त्यापैकी आम्ही तीन तरुण जे आहेत त्यांना अटकेत ठेवलेले आहे. एक तरुण जो आहे तो अल्पवयीन असल्यामुळे त्याला आम्ही सूचनापत्र देऊन पालकांच्या ताब्यात दिलेले आहेत. आणि महाराष्ट्रात जी परिस्थिती आहे ती शांततेत आहे. फक्त तिथं बंदोबस्त नसल्याचा गैरफायदा घेऊन या टवाळखोर मुलांनी त्याचा गैरफायदा घेतलेला, अन्यथा परीक्षा सुरळीत पार पडलेल्या आहेत, भविष्यात देखील पार पडली याची आम्ही पोलीस विभागातर्फे ग्वाही देतो.